पूर्ण डोलीचा माल आलाय त्या बघा, साडेचारशे रुपये. आणि हे जिली कोलबी कसली आहे बघा, जिवंत असते कोलबी कधी बघा.
जिवंत आहे.
आमच्याकडे सर्व जिवंत मटेरियल. गणेशा चिबुरा हे घ्या, दोन हजार पंचवीसचा तुम्हाला मी दाखवतोय. कचरी आहे, ते जिली आहे. मंडळी बघा, बघा किती आले बघा. काकू वगैरे निवडते इकडे. इथे पण कोलबी बघा,
साईज बघा आणि दात पण बघा.
माल येतो तो जिवंत ताजा माल येते. कचरी कोलबी आहे, बाकी मिक्स कोलबी सुद्धा आहे. काठेरी पाला आहे. तर नमस्कार मंडळी, कशा सर्वोत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. मंडळी ट्रॉम्बे कोलीवाड्यामध्ये आणि रविवारचा आज मच्छी मार्केट भरला आणि उधाणामध्ये त्यांच्याकडे मच्छी जास्त येते. आणि समोरच दिसतंय बघा.
तो भाई हाँ, वो
यो काय आणलं सनी दादा?
नॉन पॉइजनस जीव है, इसके लिए नो प्रॉब्लम.
हे दादा सुद्धा युट्यूब चॅनल आहे,
यस यस मॅन, आमचे युट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करा.
हे बघा.
Sea king zero zero seven.
ही बघा, ही इचार बघा, जवळपास एक फुटाची आहे आणि मॅन्टी श्रीम म्हणतात इंग्लिशमध्ये. दादा धर दाखव. ही बघ साईज बघ, साईज.
साईज बघा आणि दात पण बघा. ट्राय करत असेल तर या बघायला. <laughs>
आणि दादा मावरं निवडते इथं. हे बघा कोलबी आहे, ही ही जिली कोलबी रे,
ही जिले, ही पातली, चितारा आम्ही बोलतो, तुम्ही काय बोलता?
पातली कोलबी नाही पातली कोलबी. इथं मुर्दुशा. आणि यो बघा खवले निवट्या. हे बघ ह्याचा पॅटर्न बघा बॉडीवर कसे दिसतंय. तर मांदिली पण आहे, ढोमा आणि यो डोलीचा, तुझ्या डोलीचा माल असतो रे.
हा
हा पूर्ण मार्केट जो आहे ना तो पण एक्सप्लोअर करू. सोबत हा सागर पण आलाय. सागर तू पिला
भाई थांब जरा, खेळू दे झुरला.
यो बघ जनावर बघ जनावर.
गेला
आणि मॅन्टी श्रीम बोलतात इंग्लिशमध्ये याला, आणि आमच्या सगळे इचार बोलतात.
हे पण पकड, हे घे
आणि दुसरा एक हा प्रोडक्ट
प्रोडक्ट.
समुद्रातला साप आहे. बघा ते चावत नाही पण
आता ती बोल तो आजकालचे दादा आहे ते बिनविषारी.
मंडळी इथे पण डोलीचाच माल, डोलीचाच माल आहे नाही हो?
हा दोन्ही
हा मासा आपण इकडे बघितला बेलापूरच्या पहिल्या स्टार्टिंगच्या सुरुवातीच्या ब्लॉगमध्ये बघितला होता. हा गोदीर मासा, बेडूक मासा बोलता नाही बघ कसला आहे बघ, मॉंक फिश म्हणतात त्याला. आणि कधी खाल्ला नसाल तर नक्की एकदा ट्राय करा. बघा कसलं बघा. तर मार्केटमध्ये हे जे डोलीचं मावरं आहे ना, समुद्राच्या मावरं म्हणजे खाडीकडचं मावरं जास्त येतं तुम्हाला, जिथं खाडी आणि समुद्र एकत्र येतं. बघ कसला आहे बघ. हुई ते लेंबूर आहे ना, हा बघा कोत्या. ते कोत्या आणि कचरी कोलबी, ते कचरी आणि मिक्स आहे कोलबी ही ह्याच्यात कचरी कोलबी आहे, बाकी मिक्स कोलबी सुद्धा आहे. आणि हे बघा
बापरे
पापलेट लहान साईजमध्ये. आता कसं डोलीमध्ये आलं की मावरा मरतो सुद्धा. आणि यो लेंबूर, फरक बघा. हा हा आहे खापरी पापलेट आणि हा आहे पापलेट. म्हणजे फरक बघा, फरक समजू शकतो तुम्हाला. तर बाकी सगळं बघा इथं मावरं दिसतच आहे तुम्हाला. तर हे सर्व डोलीचं आलेलं मला. हे बघा किती आले बघा, काकू वगैरे निवडते इकडे. इथे पण कोलबी बघा.
चांगला मावरा आहे उलट, सगळं निवडून ठेवले बघा. आता हिब हिब कसले कवरी मोठे बघ, चिंबोरी फिमेल आहे बसले मंडळी.
हो पाव घेतला मी.
बघा ही बघ कसली मोठी आहे बघ, ही बघ मंडळी फिमेल मळ मळ ग्रीन मळ क्रॅब, आपल्याकडे याला खरपी चिंबोरी बोलतात, फिमेलमध्ये आहे बघा. दाडा रावास दिसते आणि पाला पण आहे बघा. याला बघ, याला म्हणतात पाला, काठेरी पाला. हे बघ कसला मोठा आहे बघ, त्या खाडीलाच येतं आपण बहुतेक. आणि इथे आहे दाडा मासा बघा, रावसाचा प्रकार आहे, दाडा रावस म्हणतात त्याला. आणि हे सर्व आहे बघा, बघ एकदम भारी तुम्हाला व्हिडिओ दिसतील इथे. आणि हा सुका बाजार पण इथं लागलाय. एवढ्यात ना आपण तिकडे ऑप्शन चालू आहे ना, त्या ऑप्शनच्या बाजूला जाऊ. मंडळी इथं पूर्ण दिसतंय बघा, पूर्ण डोलीचा माल आलाय. त्यामध्ये आज जवला आहे बघा, जवला कसला भारी आहे, ताजा ताजा मावर आहे अख्खं. इकडे पण पूर्ण भरून आले. आणि सकाळ सकाळी बा मार्केट भरला आहे बघा. झिली कोलबी कसली आहे बघा, जिवंत असते कोलबी कधी बघा. हे बघ, हे बघ इतर कचरी आहे. आणि बघा ही हे बघा ही झिली कोलबी आहे, कचरी कोलबी आहे, चांगली मस्त. या बघा या चिंबोऱ्या बघा, या चिंबोऱ्या त्याच्यामध्ये मादी आणि नर मिक्स आहे बघा. हा ठाणे बघा कसला मोठा बघ, असं मोठे मोठे इथे पण आहे. काव कसं आहे हो?
साडेचारशे झाले.
हे बघा साडेचारशे रुपये. आणि हे हे तीनशे चांगले दिसते बघा, तीन हे तीनशे रुपये आहेत आणि हे साडेचारशे रुपये, चांगला भाव आहे बघा. साईज पण चांगली आहे चिंबोऱ्यांची. तर चांगले तुम्हाला मच्छी विच्छी सगळे खाडीचं मला जास्त जास्त भेटतं कधी या. त्यांचा भरमार लागलाय. त्या बाजूला कचरी आहे, ते झिली आहे, ही गोनेर कोलबी आहे. आमच्याकडे गोनेर बोलतो, तुम्ही काय बोलता? गोनेरच बोलतो ना. आणि कचरी कोलबी आहे. ही काय जितारा काय? आपल्याकडे जितारा हा मोठा असते, यांच्याकडे खाडीचा म्हणजे लहान असते. जितारा आपल्याकडे जो येतो जितारा कोलबी मोठी कोलबी असते, यांच्याकडे थोडी लहान असते, कारण खाडीचा मावर अख्खा इथं शिंगाल्या पण आहेत, चांगल्या मोठ्या साईजमध्ये शिंगाल्या आहेत. आणि हा बघा वडा वडा वडा, तर चांगल्या चांगल्या याच्यात बघा मावर तुम्हाला दिसतंय बघ अख्खं. पण इथं दिसतंय क्वालिटीमध्ये मावर आहे. पाला काढलाय. आता माझ्या माझ्या बघा काय काय मावर आहे. ही बघा लाल ताम काढले, ही बघा सफेद ताम, हिला फिंगर मार्क म्हणतात, इथं काळा डॉट असते. आणि यो बघा जितारी बाबा कसं आहे.
स्नॅपर बोलतात त्याला, रेड स्नॅपर.
ही ही रेड स्नॅपर आहे, नाही नाही ही रेड स्नॅपर आहे, मॅनग्रोव्ह जॅक हिला म्हणतात रेड स्नॅपर.
ही रेड स्नॅपर प्युअर ही. अच्छा ठीक आहे, ओके.
आणि हा फिंगर मार्क. आणि इथं आपली दिसते बॅरामुंडी म्हणजे जितारा. आणि काढले झिली कोलबीने. हे बघा शेतामध्ये पण ही कोलबी निवरच आहे वाटतं मला, निवराची बाकी आहेत.
हम्म.
आणि लहान साईज मध्ये पण आहे बघा, मस्त आहे तार. तर हे चिवणाला वाटतं गाबुलीचा, गाबुलीची नाही ना, गाबुलीचा आहे.
गाबोलीच.
आणि वलगणीचा चिबुरा हे घ्या, दोन हजार पंचवीसचा तुम्हाला मी दाखवतोय. गाबुली कन्फर्म असणार याच्यामध्ये. हे बघ हे चिवणा पण आहे इकडे, तुम्हाला बराच आहे, एक नंबर मस्त.
यो बघा पाकड, वाघे पाकट वाटतं. अरे हो, या बघ वाघ्या पाकाट. आणि मंडळी पाकटामध्ये महाग पाकट असतो होता बघा हा, त्याला म्हणतात वाघे पाकट. कस नाही याला तो कतच वाघे पाकट आहे. कसला आता वाघे पाकट का बोलते, ह्याच्या बॉडीवरचे जे पॅटर्न आहेत ना त्यावरनं समजा वाघे पाकट आहे. आणि मस्त आहे बघा. आता या शेपटीला असतो इथं हा विषारी काटा, पण तो काढला गेलाय. आणि आता काऊ कवरायला झाली हो, कितपर्यंत झाली हो?
बाराशेचा घेतला बाबा मी.
आता घेतला हो का तुम्ही? बाराशे रुपयाला मस्त साईज आहे बघा. आणि इथं आता निवड करताय.
काय भावाची?
ही काय अगो टेंगली आहे ना, टेंगली आहे ना बघा, टेंगली आहे.
हा
हे सुकवायला झाली वाटतं विकायसाठी. ओके, टेंगली आहे, मार्केटला चालली आहे ती सर्व. इथं बोलतायत आपल्या, हे सगळं क्वालिटी मोरं काढून ठेवले का मुर्दुशे पण आहे तिथे. आणि मंडळी फायनली आपल्याला दिसला डोलीच्या चिंबोऱ्या, कवटाने भरलेल्या असते बघ. ह्या बघ, त्यांची वाचलेलीच आहे. आणि ह्या रागीट जास्त असतात चिंबोऱ्या बाकी चिंबोऱ्यांपेक्षा. हे बघ कवटाने भरलेली चिंबोरी बघ, तर कवटाने भरलेल्या चिंबोऱ्या त्या. कव कसे आहे? दोन हजाराच्या पूर्ण कन्फर्म कवटानी नाही, कन्फर्म पूर्ण कवटाने दिसते, जातील त्याला.
कमको.
अरे मंडळी हा मासा बघा, ह्याला तुम्ही काय सांगता ना ते सांगा ना मला. मी ओळखलं याला, मी आता याचं नावच घेणार नाही, आयडेंटिफाय करणार नाही. तुम्ही याला आयडेंटिफाय करा बघा कसला आहे बघ. मंडळी सफेद कोलबी कसली भारी बघ, भारी दिसते बघ. आणि इथे निवड बाकीच आहे अजून, आणि काकू निवडतात.
ही बघ अशी जिवंत आहे दुसरी. ही बघ, ही बघ जिवंत आहे जिल्ली.
जिवंत असते ना जिली ना, जिली बोलतो ना.
ही बघ जिवंत आहे.
त्या आमच्याकडे शेतात तयार पण होते, खाडीकडे शेत असतात ना त्यामध्ये तयार होते ही कोलबी आणि जिवंतच असते, बराच वेळ जिवंत पण राहते ती.
ही खाडीची नाही आपली.
हे बघा हा कोलिम बघा, हा एवढा बारीक कोलिम असते, आग्रातला कोलिम. काहू कवऱ्याचा यो
चारशे रुपयाचा.
चारशे रुपयाचा बघा. कसला अख्खा बारीक जीव असते आणि एवढा भारी लागते खायला ना, एक नंबर आहे बघ. हे आत्ता जस्ट आलंय बघ, भारी दिसते बघ,
साडेतीनशे पाचशेचा.
खायला खायला एक नंबर लागते. ते बघ तिथे पण आत्ताच आलंय बघ.
साडेचारशेचा. काय बोलतोस आवडत ये?
हे बघ कसला भारी आहे बघ, अख्खा बारीक जीव असते हा, भारी लागते खायला पण.
काय ग?
हे बघ
बोलतोस का? काय बोलतोस?
बघा मंडळी बारकी खरपी चिंबोरी कशी आहे काकू ही? तीनशे रुपये. बाप नाही नाही बापया वाटतंय ना यो बापया. आणि इथे कोलबी पण आहे, तुम्हाला सर्व भेटेल, हे सर्व जिवंत मटेरियल. तर मंडळी मार्केट आम्ही ब्लॉग बघित म्हणजे लहानच मार्केट आहे, जास्त मोठा नाही, पण जो माल येतो तो जिवंत ताजा माल येते आणि कुठलाही बर्फातला काय, डायरेक्ट इथे बाजूला जेट्टी आहे तिथचा माल इथे येतो. आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि यायचं असेल तर मानखुर्दवरनं बस जाते, खूप जवळ आहे, सहा रुपयामध्ये तुम्ही इथे याल आणि इथून परत तुम्ही सहा रुपयातच घरी जाल, तर मस्त आहे. तर व्हिडिओ जर आवडले असेल कमेंट नक्की करा आणि मच्छी फ्रेश हवी असेल तर इकडे नक्की या. तर चला असं व्हिडिओ नवीन व्हिडिओ तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.